नमस्कार, आज आपण बनवणार आहोत कढी. कढी बनवण्यासाठी लागणार आहे आपल्याला दही आणि हे आपण कढीसाठी वाटण करणार आहोत. या वाटणासाठी आपण इथे हिरवी मिरची घेतलेली आहे. ही हिरवी मिरची, लसूण, हे असे 2-3 आल्याचे काप घेतलेले आहेत आणि ही हिरवीगार अशी कोथिंबीर घेतलेली आहे आणि थोडंसं असं जिरं घेतलेलं आहे. आता आपण याचं वाटण करून घेऊया. आता आपण जे हे दही घेतलेलं आहे त्याच्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करून आपण ते छानपैकी असं फेटून घेऊया. त्याच्यामध्ये दह्यामध्ये 2 चमचे बेसन ॲड करूया. बेसनामुळे कढीला थोडासा असा जाडसरपणा येतो. या दह्यामध्ये बेसन टाकून असं छानपैकी फेटून घेतलंय. फोडणीसाठी आपलं तेल गरम झालेलं आहे. तेलामध्ये जाणार मेथी, मेथीच्या नंतर ही राई, नंतर हे जिरं, थोडंसं हिंग, 2 लाल मिरच्या, त्याच्यानंतर हा कढीपत्ता. आता आपली फोडणी छानपैकी तडतडली आहे. त्याच्यामध्ये आता हे जे मी वाटण केलेलं आहे ते टाकते. आता हे वाटण छानपैकी असं तेल सुटेपर्यंत फ्राय करून घ्यायचं. ही हळद, आता ह्या वाटणाला छानपैकी कलर आलेला आहे. बघा किती सुंदर कलर आलेला आहे. हे बेसन टाकून घोटून घेतलेलं दही, दही म्हणजे पाणी पण टाकलं म्हणजे ते ताक पण होतं. आता त्याच्यात थोडंसं पाणी ऍड करूया ह्या पातेल्यातलं. आता 4-5 मिनिटं अशी ही कढी हलवून घेऊया. आता त्याच्यामध्ये मीठ टाकून परत 2 मिनिटं हलवून घेऊया. आता त्याच्यामध्ये आपण ही साखर ऍड करूया. कढी करताना कधी कधी फाटते ना, त्यामुळे असं 4-5 मिनिटं असं ही हलवून घ्यायची, नाहीतर ती फाटते. ही पहा छानपैकी अशी आपली कढी रेडी झालेली आहे. भरपूर अशी कोथिंबीर कढीमध्ये टाकून घेऊया आणि छानपैकी आपली कढी रेडी आहे. आता ती आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. वाफळलेल्या भाताबरोबर, चपातीबरोबर कढी अतिशय सुंदर लागते. तुम्ही एकदा ही वाटणाची कढी करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल.